ये ना चिंता खाल्लं.
तर नमस्कार सगळ्यांना. पुरणपोळी, भात, आमटी, गुळवणी, कुरडई, भजी. भजीच राहिल्या द्यायची. ज्ञानू खाल्ली का तू?
नाही दिलती की मी सगळी.
हां, तर सवासनी इथं ज्ञानू, अनुष्का, माही, इकडे मावशी इथं आणि पलीकडे चिऊया.
हं?
पोळ्या कडकच झाले ते.
तर इथंच बसावले जेवायला
गुळ गुळ लय झाला.
आणि जेवायचं चाललंय.
अगो इतकं पाताळ झालं ना, म्हणलं आता कवा आटरायचं बाई पुरण.
इकडं बाय आणि इकडं आत्या इथं. तर आता तुम्हाला हिस्ट्री सांगते ह्या ह्याची सवासनीची.
हं.
मग बाय स्वयंपाक कधीपासून चाललाय ग?
काय? तो काढला, तो काढला,
ते चार वाजल्या होत्या.
तीन वाजल्यापासून, ती साडेतीन वाजल्यापासून
तो तो काढला.
साडेतीन वाजल्यापासून स्वयंपाक करतात इथं.
हो सगळं सारवून काढलं, ही घर सारवलं, चुली कोतारा वाटा.
आणि मला काय सुद्धा म्हणल्या नाही तर, बोलल्या सुद्धा नाही तर मला की आपल्या तर सवासणी आहेत की काय.
अगं तुला जेव्हा बघायला गेली ना तेव्हा को- दाराला कडी होती, मोटर बंद केले मी, पाणी चालू होतं, गिनीवर भिजवलं आम्ही त्याच्यात.
अगं पण एखाद सकाळचं मी दीड वाज दीड वाजतो घरी होती. मग अचानक लक्षात आलं ब्लाऊज मग ती शिवून आणला मी. मी गेली ब्लाऊज काट
माझं पण होतं ना, मग तो म्हणायचं मग ही गाडी बस.
ब्लाऊज कापून शिवून घेऊन आली मी. ना आता हुक हुकन ही बसवायची राहिल्यात तर आता ती हुकही बसवणार आहे.
मला दिले का?
आणि माझा
तुझा पण केलाय सगळा. तुझं ती हुक लुकाची ह्याची पट्टी राहिली होती.
बरं झालं तेवढं तरी केलं, जाऊ दे. स्वयंपाकाला काय नाही, आम्ही दोघी पटापटा उरकलो.
पण म्हणायचं तरी.
बरं झालं असं सवासनी जेवाय बसले चल जेवाय.
आणि आल्या स्वयंपाक केला जीवलू आणि मग मग
आणि पाच वाजल्यापासून मम्मी मम्मी गेली चिवला नाही, मम्मी मम्मी गेली वस्ती. आता म्हटलं हिचं तोंड घाणाय आलंय नुसतं.
कोण असते गेली म्हणजे?
तूच म्हणले की
तर अशी अशी हिस्ट्री झाली या सगळा पोळ्याचा स्वयंपाक. पोळ्याचा स्वयंपाक कोणी केला मग?
आम्ही दोघीं मी नातेने.
बघा आमच्यात आमच्यात काय आहे मला माहित पण नाही. म्हणजे तुम्ही मग
लई निभार झाले ते पोळ्या. काय झालं?
अहो लय गुळ झाला.
तुम्ही करपवल्यात पण.
तर
नाही गुळ लय झाला.
मग आमचं असंच होतं, त्यांना गोड लागलं का नाही मग त्यांना चार्या म्हणते, अहो गुळ जास्त झाला की कडक पोळ्या हातात त्यांना किती असायचं ना, नाही मला गोडच, गोड तर गोड करा मग कडक खा.
असू द्या. गोड पोळी छान लागते. हा जास्त गुळ म्हणल्यावर कडक होत्यात पोळ्या
हा
हा लय गुळ झाला, लय गुळ झाला आता ह्याला.
थोड्याशा. तर कसं लागतंय मग मावशी?
छान झालाय स्वयंपाक तरी पण.
छान झालंय ना?
हम्म.
आता गुळवणीच मांडा हरावा बाई.
असू द्या, सॉरी मला माहिती नव्हतं.
अगं थांब,
असं आता ये जेवाय, आता जेवायचं.
आता काय जेवती <laughs> जेवल्यावर. तर असू
हे
चपाती खाऊ काय मी?
द्या.
चपाती दिली मला.
चपाती दिली वे.
मला बी चपाती दिली या.
पोळी या.
बघ अंधारात कळलं नसेल. असू दे.
नाही पोळी तर हो चपात्या साईडला.
पोळी बाळा
कोणी?
आणि चिऊ तू खाणार आहे का एवढी एक एक पोळी?
आहे का पोळी?
तू बसली होता
पोळीच आहे, पोळीच आहे, पोळी.
पोळी खाया.
बघ कशी यायला लावतात.
नका यायला लावू, एक दमन गेलोय सकाळपासून.
अगं त्याच्यात पुरणच नाही जास्त.
अगं मीच वाढल्या त्या वरच्या चपात्या काढल्या त्या अख्ख्या होती ती.
तर असू द्या, या जेवण करायला.
ते जेवाय सगळी बाय.
बाय बाय सगळ्यांना. असू द्या, सॉरी.
चाललंय कुणाचं काय कुणाचं काय.
हम्म.
बघतोय.
तुम्हाला पण आवडत असली पुरणपोळी तर या खायला, जवळ आसपास कोण असेल तर.
हे मला पापड भजी द्या ना.
भजी नाही ती, पापड नाही.
अरे, पापड नाही होते.
लय चालायचं थोडं.
काय डोन
अरे लगा कधीपासून
अहो सक्रातीचं काल परवा हे केले.
पण सवासणी कशाच्या आहेत?
हा.
कधीपासून तरसावलं आता तरी नक्की.
काळूबाईच्या काळूबाईच्या.
बघ पुरीला माहिती आहे.
मला नाही पाहिजे.
काळूबाई.
काळूबाईच्या सवासणी ती.
कुणाला पाहिजे?
सांगते ग, मला माहिती आहे आता काळूबाईला गेल्या होत्या म्हणून.
भजी द्यायच्यात ना तिला, दे ग भजी तिकडं.
काळूबाईच्या नावानं
आणि भजी उडून टाका,
काका खाऊ का?
चांगलं.
सगळ्यांना द्या.
काळूबाईच्या नावानं चांगलं आणू एकदा म्हण.
हं.
म्हणतो ना मी जेवतो.
नाही नाही.
खाऊन दे तिच्या मनाने.
तिकडे दे पड्याला.
सांडू द्या खाईन तिच्या मनाने खाऊन दे.
असू दे, छान भजी बघू केल्या आहेत अवकाशी.
नाही काला कर म्हणते.
पहिल्या मोठी मोठी करायला येते भजी.
असू दे, अंधारात काय एवढं चांगलं दिसत नाही.
पप्पा कवा यायचं हो आता? ह्यांचं दीदीचं पप्पा.
येते ना ते?
बाय सगळ्यांना. कसा वाटला आपला छोटासा व्हिडिओ?
Bye bye, good night, शुभरात्री.
पाच सहा पाच सहा पेंड्या राहिल्या.
जेव आधी.
आणि
मला माहिती असतं तर पूर्ण व्हिडिओ काढला असता. पोळ्या करू लागली असती,
आणि तुम्ही पण सगळे पुरणपोळी खायला या.
आमटी केली असती. काय
बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट. देऊन take care, bye bye.
Bye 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 bye.
मला येणार दारा दोन्ही थोतारा उघडीन, इथनं गेलं की
असू दे.
पोरगा.